नमस्कार मंडळी, कसे आहात? सर्वांना श्री स्वामी समर्थ. <clears throat> Video टाकण्याचं कारण की मी ऑब्झर्व केलं, जेव्हापासून मला मला वाटलं की स्वामी समर्थांचे व्हिडिओ टाकताना खूप जणांना एंटरटेनमेंट पण पाहिजे असतं, म्हणून थोडंसं आणि मला देखील विरंगुळा म्हणून मी थोडंसं गाणे देखील टाकलं, हिंदीतले अथवा मराठीतले. माझा कोणत्याही भाषेवर म्हणजे चुकीचं मला कोणत्याही भाषेला म्हणायचं नाही आहे, परंतु खूप जण असं म्हणतात ना, मराठी मराठी मराठी. हां, म मी पण मराठीच आहे, मला पण त्याचा खूप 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 अभिमान गर्व आहे. परंतु मराठी गाणं जेव्हा टाकलं ना, एक देखील लाईक नसतं क्वचित, आणि सबस्क्रायबर तर लांबचीच गोष्ट. आणि हिंदीतले घातले तर खूप लाईक्स असतात आणि सबस्क्रायबर पण असतात, त्यांचं खूप खूप धन्यवाद. मी नाही मला नाही म्हणायचं की हिंदी भाषा वाईट आहे, मला आवडते, मला पूर्ण सगळ्या भाषा आवडतात आणि कोणतीही नवीन भाषा शिकायला खूप आवडते. त्यामुळं आम्हाला हिंदी येतं, मराठी येतं, इंग्लिश येतं, कन्नड येतं आणि तेलुगूचे काही काही शब्द येतात. आता तर इकडं आल्यापासून का राजस्थानचे मारवाडी म्हणतात का माहीत नाही, त्यांची पण थोडे थोडेसे सेंटेन्स आम्हाला, वाक्य आम्हाला येतात. सांगण्याचा हाच एक उद्देश आहे की आपल्या पण मराठी गाण्यांना वाव द्या थोडासा. इतके सुंदर सुंदर गाणे टाकले. माझं अजून एक दुसरं चॅनल आहे, त्याच्यावर पण मी मराठीचे गाणे टाकले तर एक देखील लाईक नाही. व्ह्यूज भरपूर आहेत, व्ह्यूज भरपूर आहेत, एंगेजमेंट पण खूप आहे गाण्यांना, परंतु लाईक्स नाही. माहीत नाही आपले मराठी माणसं कुठं गेले. प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मराठी गाण्यांना तर जास्त, कारण की जुनी मराठी गाणे मला वाटतं खूप जणांना आवडतात, त्यामुळेच मी ते सिलेक्ट करून ट्राय करते. मी काही योग्य अशी सिंगर नाही आहे, कधी गाणं गायलं नाही आहे, परंतु मलाही छान वाटतं आणि तुम्ही लाईक केलं की मला अजून प्रोत्साहन मिळतं. एवढंच सांगायचं होतं. चला तर मग बाय, धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि मी समर्थांचे जे विचार सांगते ते एका पुस्तकाच्या माध्यमातून सांगते आणि ते विचार माझ्यात आणि तुमच्यात थोडासा बदल करतील एवढीच तुम्हाला सांगायचं होतं. बस, ठीक आहे, बाय.